Navi Disha Academy या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, अक्षरमाला हे चॅप्टर चालू आहे आणि त्यात त्यामधील भाग कोणताही विजोड पद शोधा हे आपल्याला आता बघायचं आहे. तर या ठिकाणी तुमचं ए साठी एक, बी साठी दोन, सी साठी तीन, डी साठी चार, जे साठी दहा, टी साठी वीस, झेड साठी सव्वीस. ज्या ठिकाणी मेंदू थांबला त्या ठिकाणी ए साठी सत्तावीस, बी साठी अठ्ठावीस, सी साठी एकोणतीस आणि एन साठी चाळीस. हे अशा प्रकारचं आपल्याला माहिती पाहिजे. तर मग आता या ठिकाणी आपल्याला आज जे बघायचं आहे कोणतं विजोड पद शोधा. मग आता विजोड पद शोधायचं काय म्हणजे चार या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन दिल्यासारखे त्या ठिकाणी चार शब्द दिले जातील आणि यामधला एक वेगळा शब्द कोणता आणि तीन शब्दामध्ये समान गुण असेल आणि ज्यामध्ये वेगळा गुण असेल तो अलग त्या ठिकाणी चॉईस करायचा आहे, निवडायचा आहे. तर मग आता विजोड पद शोधा. विजोड म्हणजेच काय? अजोड, विसंगत, निराळा. तर मग अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाईल, विजोड पद शोधा, अजोड पद शोधा, निराळा गट शोधा, चुकीचं पद शोधा, विसंगत घटक शोधा, भिन्न घट गट शोधा, निराळा गट शोधा, अशा विविध प्रकारचे या ठिकाणी शब्द बदलून विचारले जातात. तर मग आता या ठिकाणी वेळ न घालवता आपल्याला या ठिकाणी हे समजलेलं असेल विजोड पद का म्हणजे काय आणि एक पर्याय तुम्हाला वेगळा शोधायचा आहे. तर मग आता इथं बघायचं आहे सोळा, अठरा, बारा, चौदा, बावीस, वीस, सात, नऊ यामधला विसंगत घटक कोणतं किंवा विजोड पद कोणतं. तर मग आता सांगा सोळा दोन अठरा, बारा दोन चौदा, बावीस मधून दोन गेले वीस आणि सात दोन नऊ. तर आता याच्या डोक्यावर काय आहे? अधिक दोन, अधिक दोन, अधिक दोन आहे आणि या तिसऱ्या नंबरचा पर्याय काय? वजा दोन आहे, म्हणजे काय आहे? वेगळं पद आहे, त्यालाच काय म्हणायचं? विजोड पद असं म्हणायचं. म्हणजे उत्तर काय आलं या ठिकाणी? व्ही टी. म्हणजे आता व्ही टी हा वेगळा गट आहे. आता त्याच्यानंतर बघायचं आपल्याला तीन, चोवीस, एकोणवीस, आठ, अकरा, सोळा आणि सात, वीस. आता सत्तावीस मधून तीन गेले चोवीस, सत्तावीस मधून एकोणीस गेले आठ, सत्तावीस मधून अकरा गेले सोळा, सत्तावीस मधून सात गेले वीस. हे तर सगळ्या चारही याच्यामध्ये काय एकच गुण दिसतोय. तर मग आता चेंज काय करायचं बघा. तर आता लहान अक्षर डाव्या साईडनं, मोठं अक्षर उजव्या साईडनं, लहान मोठं अक्षर डाव्या साईडनं, लहान अक्षर उजव्या साईडनं, लहान अक्षर डाव्या साईडनं, मोठं अक्षर उजव्या साईडनं, लहान अक्षर डाव्या साईडनं, मोठं अक्षर उजव्या साईडनं. मग आता लहान मोठे, लहान मोठे, लहान मोठे या तिन्हीमध्ये काय समान गुणधर्म आहे, पण इथं काय आहे? मोठं लहान अक्षर असं या ठिकाणी, म्हणून पर्याय क्रमांक किती? दोन. याचं उत्तर आलेलं आहे यश एच. क्रमांक तीन बघा, सत्तावीस मधून चार गेले तेवीस, चार आणि एक पाच, सत्तावीस मधून सात गेले वीस, सात आणि एक आठ, सत्तावीस मधून बारा गेले पंधरा, बारा आणि एक तेरा, सत्तावीस मधून दहा गेले सतरा, दहा मधून एक गेला नऊ. तर या ठिकाणी या ठिकाणी बघा अधिक एक अधिक एक अधिक एक, या याच्या डोक्यावर किती आहे वजा एक, मग विसंगत घटक कोणता चार नंबर पहा, म्हणजे या ठिकाणी विसंगत घटक आहे जे क्यू आय. प्रश्न क्रमांक चार, एकोणीस वीस अठरा सतरा चौदा तेरा बारा अकरा दहा नऊ आठ सात तेवीस बावीस एकवीस वीस. मग आता एकोणीस आणि एक वीस आणि वीस मधून दोन गेले अठरा, अठरा मधून एक गेला सतरा, चौदा मधून एक गेला तेरा, तेरा मधून एक गेला बारा, बारा मधून एक गेला अकरा, दहा मधून एक गेला नऊ, नऊ मधून एक गेला आठ, आठ मधून एक गेला सात, तेवीस मधून एक गेला बावीस, बावीस मधून एक गेला एकवीस, एकवीस मधून एक गेला वीस. तर आता हे बाकीच्या तिन्हीच्या तिन्ही डोकं काय आहे वजा एक वजा एक वजा एक असं या ठिकाणी दिलेले आहे. आणि या ठिकाणी काय अधिक एक वजा दोन वजा एक, म्हणून विसंगत घटक कोणता एस टी आर क्यू. आता त्यानंतर पाच नंबरचा प्रश्न बघा, अकरा बारा सोळा पंधरा चार पाच बावीस तेवीस आठ नऊ एकोणीस आठ अठरा दोन तीन पंचवीस चोवीस. तर याच्यामध्ये अवघड असं काही नाही, अक्षर एकदा तुमच्या पाठ झाले की त्या ठिकाणी फटाफट गणित सोडवता येईल. सांगा अकरा आणि एक बारा आणि पण सोळा मधून एक गेला पंधरा, चार आणि एक पाच, बावीस आणि एक तेवीस, अशा जोड्या या ठिकाणी बघायच्या आहे. त्यानंतर आठ आणि एक नऊ ही एक जोडी आणि एकोणीस मधून एक गेला अठरा ही एक जोडी, दोन आणि एक तीन आणि पंचवीस मधून एक गेला चोवीस. आता अधिक एक वजा एक अधिक एक वजा एक आणि इथं अधिक एक वजा एक असे तीन समान गुण असलेले हे तीन शब्द आहे, पण या ठिकाणी अधिक एक अधिक एक असल्यामुळे हा विसंगत घटक आहे, म्हणून याचं उत्तर काय आहे डी ई व्ही डब्ल्यू म्हणजे चार पाच बावीस तेवीस. प्रश्न क्रमांक सहा बघा, आता चार सहा नऊ तेरा पंधरा अठरा सोळा अठरा एकवीस आठ दहा बारा या ठिकाणी तुम्हाला अंक अक्षांक समजण्यासाठी वाचून दाखवत आहे. तर अशा पद्धतीने सुरुवातीला प्रॅक्टिसमध्ये वाचायची, एकदा तुमचे पाठ झाले की मग तुम्हाला पुन्हा पुन्हा वाचण्याची आवश्यकता पडणार नाही. मग सांगा चार आणि दोन सहा विसंगत घटक शोधायचा आहे आणि सहा आणि तीन नऊ, तेरा दोन पंधरा, पंधरा तीन अठरा, सोळा दोन अठरा, अठरा तीन एकवीस, आठ आणि दोन दहा आणि दहा आणि दोन बारा. यांच्या डोक्यावर काय आहे? अधिक तेवीस अधिक तेवीस अधिक तेवीस आणि अधिक बावीस. मग आता विसंगत घटक कोणता? चार नंबर. उत्तर आहे याचं आठ दहा बारा. प्रश्न क्रमांक सात बघा. तीन पाच सात नऊ अकरा बावीस चोवीस सव्वीस दोन चार अकरा तेरा पंधरा सोळा अठरा पंधरा सतरा एकोणीस एकवीस तेवीस. मग आता तीन दोन पाच, पाच दोन सात, सात दोन नऊ, नऊ दोन अकरा, बावीस दोन चोवीस, चोवीस दोन सव्वीस. जिथं मेंदू थांबला त्या ठिकाणी काय सांगितलेलं तुम्हाला, ज्यावेळेस असं या ठिकाणी सव्वीस आणि झेड आणि बी आलंय तर त्या ठिकाणी काय म्हणायचंय, ए साठी सत्तावीस, बी साठी अठ्ठावीस, सी साठी एकोणतीस. तर मग आता सव्वीस आणि दोन अठ्ठावीस, पुन्हा वळका घ्यायचा आहे म्हणजे टर्निंग पॉईंट घ्यायचा. मग आता दोन आणि दोन किती चार, त्याच्यानंतर अकरा दोन तेरा, तेरा दोन पंधरा, पंधरा आणि एक सोळा, सोळा दोन अठरा, पंधरा दोन सतरा, सतरा दोन एकोणीस, एकोणीस दोन एकवीस, एकवीस दोन तेवीस. आता यांच्या डोक्यावर काय बावीस बावीस आहे, इथं बावीस बावीस आहे, इथं बावीस बावीस आहे, इथं किती बावीस बारा आहे. मग विसंगत घटक कोणता? तीन नंबर. याचं उत्तर आलंय अकरा तेरा पंधरा सोळा अठरा. प्रश्न क्रमांक आठ, तीन चोवीस ते चार तेवीस बावीस सात वीस आठ एकोणीस नऊ अकरा सोळा बारा पंधरा तेरा दोन पंचवीस तीन चोवीस चार. मग आता याचं एक आठ एक पहा या ठिकाणी, सात आणि एक आठ, आठ आणि एक नऊ, वीस मधून एक गेला एकोणावीस, नंतर अकरा आणि एक बारा, बारा आणि एक तेरा, सोळा मधून एक गेला पंधरा, दोन आणि एक तीन, तीन आणि एक चार, पंचवीस मधून एक गेला की काय चोवीस. या ठिकाणी बघा तीन आणि एक चार आणि चार आणि किती बावीस, म्हणजे या ठिकाणी वेगळं पडलंय, एक पाहिजे होता इथं, चार आणि एक पाच पाहिजे होता आहे का नाही, आणि चोवीस मधून एक गेला की झाले पंचवीस, म्हणजे तीन आणि एक चार, म्हणजे आता बावीस इथे किती झाले अठरा, चार आणि अठरा किती होतात बावीस होतात. याच्या डोक्यावर काय अंश म्हणजे वर पहा अकरा खाली वजा एक, अकरा खाली वजा एक, अकरा खाली वजा एक, मग इथं काय अकरा एक, एक आणि अठरा वजा एक, म्हणून या ठिकाणी विसंगत घटक कोणता आहे तीन चोवीस चार तेवीस बावीस, म्हणजे C X D W B.
प्रश्न क्रमांक नऊ, सहा आठ दहा नऊ सात अकरा तेरा पंधरा चौदा बारा एक तीन पाच चार दोन सोळा एकोणीस वीस अठरा सतरा. मग आता सांगा सहा दोन आठ, आठ दोन दहा, दहा मधून एक गेला नऊ, नऊ मधून दोन गेले किती राहिले सात, अकरा दोन तेरा, तेरा दोन पंधरा, पंधरा मधून एक गेला चौदा, चौदा मधून दोन गेले किती राहिले बारा. आता इथंच निकाल लागून जातोय. सांगा एक दोन तीन, तीन दोन पाच, पाच मधून एक गेला चार, चार मधून दोन गेले दोन, म्हणजे विसंगत कोणता असणार चार नंबर. तरी आपण या ठिकाणी बघून घेऊया. सोळा तीन एकोणावीस, एकोणावीस आणि एक वीस, वीस मधून दोन गेले अठरा आणि अठरा मधून एक गेला सतरा. आता यांच्या डोक्यात काय बावीस वजा एक वजा दोन, बावीस वजा एक वजा दोन, बावीस वजा एक वजा दोन आणि इथं काय आहे एकतीस वजा दोन वजा एक, म्हणून विसंगत किती नंबर चार नंबर. उत्तर आलंय P S T R Q म्हणजेच काय सोळा एकोणीस वीस अठरा सतरा. त्यानंतर प्रश्न क्रमांक दहा बघा. पंधरा सतरा चौदा सोळा तेरा वीस एकवीस एकोणावीस बावीस अठरा आठ दहा सात नऊ सहा सहा आठ पाच सात चार. सांगा पंधरा दोन सतरा, सतरा मधून तीन गेले चौदा. नाही तर या ठिकाणी काय करायचं, हे थोडं अवघड वाटत असेल तर एक आड एक बघा. चौदा मधून एक गेला, पंधरा मधून एक गेला चौदा, चौदा मधून एक गेला तेरा, पंधरा मधून एक गेला चौदा, एक आड एक आणि चौदा मधून एक गेला तेरा, वीस मधून एक गेला एकोणावीस, एकोणावीस मधून एक गेला अठरा आणि एकवीस आणि एक बावीस. त्याचप्रमाणे सतरा मधून एक गेला सोळा. सांगा आठ मधून एक गेला सात, सात मधून एक गेला सहा आणि दहा मधून एक गेला नऊ. या ठिकाणी निकाल लागून जातोय. मग आता सांगा सहा मधून एक गेला पाच, पाच मधून एक गेला चार, तर आठ मधून एक गेला किती राहिले सात. तर आता याच्या डोक्यात वजा एक वजा एक खाली वजा एक आहे, वजा एक वजा एक खाली एक आहे आणि या ठिकाणी वजा एक वजा एक खाली वजा एक आहे, वर वजा एक वजा एक खाली वजा एक आहे. मग आता या ठिकाणी जर पाहिलं आपण या तिन्हीच्या ठिकाणी वजा तुम्हाला सेम दिसतोय एक दोन आणि तीन, तर या ठिकाणी काय आहे डोक्यावर वजा एक वजा एक आणि खाली वजा एक आहे, इथं काय आहे अधिक एक आहे, म्हणून विसंगत घटक कोणता T U S V R, म्हणजे याचाच अर्थ काय वीस एकवीस एकोणावीस बावीस आर.